सोनेरी पहाट न्यूज नेटवर्क, एक पाऊल अंधारातून प्रकाशाकडे.
दहिसावळीच्या सरपंच महिलेचा पती चालवतो गावाचा कारभार. महागाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या दहिसावळी येथे नऊ सदस्यीय ग्रामपंचायत असून येथे सौ मेघा संतोष कोरके या महिला सरपंच आहेत. त्यांचे पती संतोष अमृतराव कोरके हे ग्रामपंचायतच्या दैनंदिन कामकाजात हस्तक्षेप करीत असतात. जसे की सरपंचाच्या खुर्चीवर स्वतः बसणे, कर्मचाऱ्यांना आदेश देणे, ग्रामपंचायतचा दररोजचा कारभार पाहणे, बांधकाम ठेकेदारासोबत तडजोड करणे, गावात कुठे नाली किंवा कुठलेही बांधकाम चालू असेल तर त्या ठिकाणी स्वतः जाऊन शहानिशा करणे, सरपंचाच्या स्वाक्षरीच्या जागी स्वतः सही करणे, कुणी हटकलेच तर तुमच्याकडून काय होते ते करून घ्या अशा अरेरावी करीत असून पत्नीच्या सरपंच पदाचा गैरवापर करीत असल्याबाबत पुराव्यासह तक्रार गावातील सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर अशोक गोडंबे यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्याकडे दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोज बुधवारला केली आहे. आता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यावर काय कारवाई करतात याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागले आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा सोनेरी पहाट न्यूज नेटवर्क.